दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना नुकत्याच महाराष्ट्र राज्य शासनाने निर्गमित केलेल्या खेळाडूंच्या पाच टक्के आरक्षणाविरोधात जी जाचक अट केलेली आहे ती अट खेळाडूंच्या हिताची नसून महाराष्ट्राच्या क्रीडा संस्कृतीला घातक ठरणारी आहे, असे सोलापूर शहर जिल्हा शारीरिक शिक्षण संघटनेचे अध्यक्ष दशरथ गुरव यांनी सांगितले. त्याचबरोबर ग्रामीण भागातून व गरीब कुटुंबातून तयार होणाऱ्या खेळाडू अथक परिश्रम करून कसातरी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धा खेळतो. अपुऱ्या सुखसुविधा असताना देखील त्याच्या स्वतःच्या मेहनतीवर यश प्राप्त करतो, परंतु त्या यशाला राज्य शासनाच्या या परिपत्रकाप्रमाणे न्याय मिळू शकणार नाही. त्यामुळे खेळाडू वर्गातून बरीचशी नाराजी व्यक्त होत आहे. अशा पद्धतीचे परिपत्रक काढून सरकार खेळाडू कमी करून किंवा खेळाडूच तयार न करण्याचे धोरण आखत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. या जाचक परिपत्रकाविरुद्ध सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षक संघटना यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदरच्या परिपत्रक निवेदनामध्ये वरील जाचक अटी रद्द करून खेळाडूंना पूर्ववत भरतीची संधी द्यावी, जेणेकरून राज्य शासनाच्या विविध खात्यांतर्गत होणाऱ्या खेळाडूंच्या भरतीसाठी खेळाडूंना मार्ग मोकळा व्हावा. निवेदन देण्यासाठी सोलापूर शहर व जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव राजू पॅटी, सोलापूर शहर व जिल्हा शारीरिक शिक्षण शिक्षक संघटनेचे सचिव प्राध्यापक प्रमोद चुंगे, प्राध्यापक ज्ञानेश्वर काळे, प्राध्यापक सचिन गाडेकर, डॉक्टर उज्ज्वला मलजी, संतोष जाधव, प्राचार्य थळंगे, उपप्राचार्य विठ्ठल कुंभार, प्राध्यापक राहुल हजारे आदी मान्यवर उपस्थित होते.
क्रीडा शिक्षक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्याचं कारण असं की अलीकडेच महाराष्ट्र शासनानं एक परिपत्रक काढलेलं आहे, जी आर काढलेला आहे. जी आरमध्ये पूर्वी जे राज्य राष्ट्रीय स्पर्धेतील खेळाडूंना पाच टक्के आरक्षण मिळायचं नोकरीमध्ये, ते रद्द केलेले आहेत. ते रद्द करून फक्त एकोणीस गट आणि ओपन गटामधले आंतरराष्ट्रीय खेळाडूंनाच फक्त नोकरीमध्ये स पाच टक्के आरक्षण द्यायचं अशा पद्धतीचं नवीन जी आर काढलेलं आहे. हे अतिशय अन्यायकारक असं जी आर आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना सर्व सोयीसुविधा नसतात, ते राज्य लेवलपर्यंत राष्ट्रीय लेवलपर्यंत कसेबसे जातात आणि त्यातून त्यांना नोकरी मिळत असतो. जे खेळाडू police, army, navy, air force किंवा जिल्हा परिषदमध्ये विविध गट खात्यामध्ये क्लर्क वगैरे म्हणून लागतात, त्या सर्व नोकऱ्या आज संपुष्टात आलेल्या आहेत. हे अतिशय अन्यायकारक असं जी आर आहे, ते रद्द करावं महाराष्ट्र शासनानं, म्हणून आम्ही सोलापूर शहर जिल्हा क्रीडा शिक्षक संघटनेच्या वतीनं हे निवेदन देत आहोत.